राज्यातील प्रार्थनास्थळांवरील भोंगे लावण्यासाठी परवानगी आवश्यक आहे, त्यामुळे अनधिकृत जे भोंगे असतील त्यावर आता कायदेशीर कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार भोंग्यांचा आवाज हा रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत बंद असावा. त्याचप्रमाणे आवाजाची मर्यादा ही पंचावन्न डेसिबलच्या आत ठेवणं आवश्यक आहे आणि या नियमांचं उल्लंघन झाल्यास त्या विभागातील संबंधित पोलीस ठाण्यांच्या निरीक्षकांवर देखील कारवाई होईल असं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. मशिदीवरील भोंग्यांबाबत देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत नेमकी कोणती भूमिका मांडली जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विधानसभेत आमदार देवयानी फरांदे यांनी राज्यातील प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांबाबत विधानसभेत लक्षवेधी उपस्थित केली. या लक्षवेधीला उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली की भोंग्यांबाबत लक्षवेधी प्रश्न उपस्थित करताना देवयानी फरांदे म्हणाल्या होत्या की अजान म्हणणं हा धार्मिक अधिकार असला तरी त्यासाठी मशिदीवर भोंगे वापरणं ही धार्मिक बाब नाही आणि ही गोष्ट न्यायालयाने सुद्धा स्पष्ट केलेली आहे. विनापरवाना किंवा आवाजाची मर्यादा ओलांडणारे भोंगे बंद करणार का, त्यांच्यावर कारवाई करणार का? त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातील भोंग्यांवर नेमकी कोणती कारवाई केली जाणार असा प्रश्न देवयानी फरांदे यांनी उपस्थित केला होता. तेव्हा या प्रश्नाला उत्तर देताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांना सरसकट परवानगी दिली जाणार नाही, ठराविक कालावधीसाठीच त्यांना परवानगी दिल्या जातील. त्यातही आवाजाच्या ठरवून दिलेल्या मर्यादेचं उल्लंघन केल्यास पुन्हा भोंगे लावण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये परवानगी दिली जाणार नाही, ही गोष्ट सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आवर्जून स्पष्ट केलेली आहे. तसंच ठराविक कालावधीसाठी भोंग्यांना परवानगी दिल्या जातील, त्या रोजच्या गोष्टीसाठी दिल्या जाणार नाही आणि ही परवानगी देताना जी नियमावली ठरवून दिलेली आहे ती काटेकोरपणे पाळणं हे देखील संबंधित जे कोणी परवानगी घेतील त्यांना बंधनकारक आहे. तसंच आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन केल्यास पुन्हा त्यांना भोंगे लावण्यासाठी परवानगी मिळणार नाही असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. सकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत भोंग्यांचा आवाज हा पंचावन्न डेसिबलपेक्षा जास्त असता कामा नये.
असं न्यायालयाचे निर्देश आहेत. रात्री भोंगे वापरण्यास बंदी आहे. या भोंग्यांनी दिवसा पंचावन्न डेसिबलची मर्यादा ओलांडल्यास पोलिसांनी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाला कळवून त्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्याची तरतूद आहे. मात्र भोंग्यांच्या आवाजाबाबत नियमांचं पालन किंवा कारवाई होत नसल्याचं जर दिसून आलं किंवा आल्याची तशी कोणती कबुली मिळाली तर मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं की जे कोणी पोलीस निरीक्षक असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. त्यामुळे प्रार्थनास्थळांवरील भोंग्यांबाबतच्या कारवाईची जबाबदारी ही संबंधित पोलीस ठाण्यातील निरीक्षकांची असेल. ही गोष्ट मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेली आहे आणि यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात आवाज मोजण्याचं मशीन देण्यात देखील आलेलं आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षकांनी प्रत्येक प्रार्थनास्थळाला भेट देऊन भोंग्यांसाठी परवानगी घेतलेली आहे का किंवा नाही याची पडताळणी देखील करायची आहे. त्याचप्रमाणे हे भोंगे आवाजाची मर्यादा ओलांडत असल्याचं दिसून आल्यास त्यावर त्यांनी योग्य ती कारवाई केलीच पाहिजे, त्यात टाळाटाळ करता कामा नये किंवा कारवाई करून जे काही भोंगे आहेत ते देखील जप्त केले जावेत असं सुद्धा Devendra Fadanvis यांनी सांगितलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.